कल्याणपूर्व येथील अल्पवयीन मुलीवरील लैंगिक अत्याचारानंतर निर्घुण हत्या करण्यात आली होती तेवीस डिसेंबर रोजी ही अमानुष घटना घडली होती या कृत्याच्या निषेधार्थ कल्याण कोर्टातील वकील संघटनेच्या वतीने निषेध आंदोलन आज छेडण्यात आले होते आरोपी विशाल गवळी याचा खटला फास्ट ट्रॅकवर घेऊन याला फाशीची शिक्षा सुनावण्यासाठी वकील संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कल्याण तहसीलदारांना आज निवेदन दिले आहे अल्पवयीन मुलीवरील लैंगिक अत्याचार नंतर हत्येच्या प्रकरणातील आरोपी विशाल गवळी याला फाशीची शिक्षा सुनावण्यासाठी वकील संघटनेने आता पुढाकार घेतला आहे कल्याण डोंबिली क्षेत्रात गुन्हेगारीचे प्रमाण वाढले असेल या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून पावले उचलण्याची जास्तीत जास्त जास गरज आहे असंही यावेळेस पदाधिकाऱ्यांनी नमूद केले ब्युरो रिपोर्ट डोंबिली फास्ट कल्याण आज आम्ही जो मोर्चा काढला सर्व संघटनांनी आणि कल्याणच्या बार यांनी आम्ही माननीय तहसीलदारांना जे निवेदन दिले आहे त्याच्यामध्ये हा जो मुलीबद्दलचा जो खटला आहे ज्यामध्ये आपल्या त्या मुलीची त्या आरोपीने निगृहपणे अत्याचार करून हत्या करण्यात आलेली आहे हा खटला या कोर्टामध्ये मध्ये घेऊन डे टू डे चालवण्यात यावं आणि त्याच्यावर कठोर कारवाई करून त्याला फाशी शिक्षा देण्यात यावी ही आम्ही जोशी बोलते आज आम्ही सर्व वकील महिला व पुरुष वकिलांनी माननीय तहसीलदारांना या कल्याण ईस्ट मधला जो घटना आहे त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे आणि त्या केस मधल्या आरोपीला पर्टिक्युलरली लवकरात लवकर केस चालवून जसं जगताप साहेबांनी सांगितलं डे टू डे हिअरिंग करून त्याला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी त्यासाठी निवेदन दिलेलं आहे त्याच्या अंतर्गतच मी बोलते विषयाला धरूनच बोलते कल्याणमधील महिलांवर होणाऱ्या अत्याचाराला आळा घालण्यासाठी आम्ही वारंवार विनंती करतो प्रशासनाला महिलांवर होणाऱ्या अत्याचारासाठी पोलीस प्रशासनाने जास्ती जास्तीत जास्त गस्त वाढवावा तसं जगताप साहेबांनी सांगितलं तसं इतर महिलांसाठी जे कायदे आहे त्याच्या अंमलबजावणी व्यवस्थित व्हावा आणि त्यांच्या सुरक्षतेसाठी पोलिसांनी वेगवेगळे पथक तयार करावी आणि त्यांच्या फिर्याद लवकरात लवकर घेण्यात यावी त्यांना जास्त वेळ पोलिस स्टेशनला थांबवून ठेवू नये त्यांना जास्तीत जास्त महिला पोलिसांना प्रोवाईड करावी जेणेकरून त्या त्यांच्या समस्या त्यांना सांगतील आणि मुली जर मिसिंग असतील त्यांची दखल लवकरात लवकर घेण्यात यावी आणि चोवीस तासात त्याचा तपास करावी म्हणजे जिवंतपणे त्या मिसिंग व्यक्तीला शोधण्याचा प्रयत्न पोलिसांनी करावी आणि ह्या केसमध्ये जसं निर्भयामध्ये देपूर्ण देश इंटरॅक्ट झाला होता आणि संपूर्ण देशात आंदोलन झाला होता तसं तुम्ही पत्रकार म्हणून ह्या आपल्या देशात सगळ्या विषय पोचवतात तसंच कल्याणमधला जी निर्भया आहे तिची जी विषय आहे संपूर्ण देशात पोचवावी जेणेकरून प्रशासनापर्यंत हा विषय जायला पाहिजे आणि महिलांच्या सुरक्षतेसाठी प्रशासनाने जास्तीत जास्त दक्षता केलं पाहिजे तसं सा निर्भयासाठी त्याचा देश संपूर्ण पेटून उठले होते जेणेकरून वकील जर रस्त्यावर येतात त्याच्या विषयाचा गांभीर्य सगळ्यांना समज समजलं असेल त्या ह्या विषयाचा गांभीर्य आपल्या राज्याच्या होम मिनिस्टरला आणि देशाचा होम मिनिस्टरला पर्यंत तुम्ही पोहोचवावी म्हणजे महिलांच्या सुरक्षतेमध्ये जास्तीत जास्त वाढ होईल फिर देशा एक नारा होता बेटे बचाओ बेटे पढ़ाओ बेटे ही नहीं बचेगा तो उसको आगे हम करेंगे क्या इसके लिए पहला बेटे बचना चाहिए उसके बाद आगे का विषय इसके लिए बेटी बचाने के लिए हम रस्ते में आए हैं